उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पूरग्रस्तांना पंधरा क्विंटल शिधा वाटप. madha तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून तेथील सर्वसामान्य जनतेला खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे. ही गरज ओळखून एक हात मदतीचा श्री उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्ट karmala तालुक्यातील केम यांच्या वतीनं एकशे सत्तावीस किटचं वाटप करण्यात आलं. यामध्ये पापनस येथे त्र्याहत्तर किटचं वाटप ग्रामसेवक तलाठी विकास कंगाने, दादासाहेब तरंगे यांच्या उपस्थितीत पूरग्रस्तांना वाटप करण्यात आलं. म्हैसगाव येथे चौतीस किट वाटप पूरग्रस्तांना चिंचगाव टेकडीवर स्थानांतरित करण्यात आलेल्या ठिकाणी टेकडीवरील महाराजांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आलं. तर लहू येथे वीस किट वाटप करण्यात आलं. या किटमध्ये पाच किलो आटा, तांदूळ चार किलो, तूरडाळ एक किलो, साखर दीड किलो व चहाचा पुडा असं मिळून प्रत्येकी तेरा एवढा शिधा वाटप करण्यात आला. हा शिधा घेताना पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या शिधा वाटप प्रसंगी चेअरमन दादा गोडसे, सचिव मनोज सोलापुरे, सदस्य मोहन दौंड, विजय तळेकर, भाऊसाहेब बिचितकर, बाळू ननवरे, राजेंद्र दौंड, दाऊद शेख, भैरू शिंदे, निलेश पाटील, संतोष राऊत, शिवाजी जाधव, राकेश दौंड उपस्थित होते. या अगोदरही ट्रस्टने दोन वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात पूरग्रस्तांना तिथे जाऊन मदत केली होती. तसेच कोरोना काळातही नागरिकांना मदत केली होती व देवस्थान ट्रस्टकडून सामाजिक उपक्रमाचं तहसीलदार शिल्पा टोकडे यांनी कौतुक केलं आहे. तसेच केम व परिसरातील नागरिकांनी देखील यांचं कौतुक केलं आहे. केम येथील बिचितकर परिवाराच्या वतीनं madha तालुक्यातील मुंगशी व शिंदेवाडी या गावातील पूरग्रस्तांना नवरात्रोत्सवानिमित्त तीनशे फराळाचं किट व पाण्याची बॉटल वाटप करण्यात आली. यावेळी माजी सरपंच बाळासाहेब बिचितकर, रामदास धनंजय, मयूर, संजय मोहन, विशाल हरदास, सागर, नितीन, श्रीकांत, माऊली, गणेश, विलास, किरण बिचितकर परिवार व उत्तरेश्वर पप्पू तळेकर, काका चव्हाण आदी उपस्थित होते. बिचितकर परिवाराच्या वतीनं पूरग्रस्तांना केलेल्या वाटपाचं केम परिसरातून कौतुक होत आहे. यावेळी चिंचगाव टेकडीचे महाराज, म्हैसगावचे सरपंच पठाण, म्हैसगावचे ग्रामसेवक शिरसट, चिंचगावचे ग्रामसेवक नागरगोजे, मंडळ अधिकारी सराडे व तलाठी कुलकर्णी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.